मंगल कार्यालयामध्ये घुसून चोरी करणारा चोरटा जेरबंद करून तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून चोरीचा गुन्हा उघडकीस. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सौभाग्य मंगल कार्यालय, पपया नर्सरी येथे लग्न कार्यामध्ये एक अनोळखी इसम येऊन वधू पक्षाच्या सोन्या चांदीचे दागिने चोरी करून पळून गेला होता. याबाबत सातपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तात्काळ गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता एक इसम मोपेड गाडीवर मंगल कार्यालयामध्ये येऊन आतमध्ये प्रवेश करून वधू पक्षाच्या रूममध्ये सोन्या चांदीचे दागिने चोरून घेऊन जातो. याबाबत सीसीटीव्ही फुटेज प्राप्त केलं. प्राप्त केलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार वाहक सुनील आहेर, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार तेजस मते अशांनी आरोपींचा माग काढत दोन दिवस अहोरात्र मेहनत घेऊन जवळपास पंचेचाळीस सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींचे नाव निष्पन्न केलं. सदर अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार वाहक सुनील आहेर व पोलीस अंमलदार तेजस मते यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर इसम हा सोने विक्री करण्यासाठी निमा हाऊसकडून स्वारबाबा नगरकडे जाणार असल्याने I T आयच्या मागे भिंतीलगत या ठिकाणी मोपेड गाडी क्रमांक एम एच पंधरा जी टी पंच्याण्णव सत्त्याण्णव हिच्यावर बसून येणार आहे, अशी माहिती मिळाल्यावरून सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट दोन, नाशिक शहर यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे सातपूर I T आयच्या पाठीमागे भिंतीलगत या ठिकाणी जाऊन आरोपीस सापळा लावून शिताफीने ताब्यात घेतलं. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव प्रशांत देवानंद राणे, वय चौतीस वर्ष, राहणार ओम कॉलनी, जुने धुळे, तालुका जिल्हा धुळे, ह मु कल्याण शिंदे यांच्या घरी, ध्रुवनगर, सत्यम वाईन शॉपच्या पाठीमागे, सातपूर, नाशिक असं सांगितलं. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात सोने व चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल व गुन्ह्यामध्ये वापरलेली मोपेड मोटरसायकल असा एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपी याने दिलेल्या कबुलीवरून सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आणला असून आरोपी यास पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुर्डे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार तेजस मते, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार, जितेंद्र वंजिरे अशांनी केली असून तांत्रिक विश्लेषणकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे व त्यांची टीम यांचे मोलाचे सहकार्य लाभले.